नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जिल्ह्यातील अल्पवयीन मुलींवरील वाढत्या अत्याचाराबाबत महाराष्ट्र शासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचा संताप वाढत आहे. परभणी जिल्ह्यात कचरा वेचणाऱ्या एका निष्पाप 10 वर्षीय मुलीवर अत्याचार करण्यात आला. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत संतप्त नागरिकांनी पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढून अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांना निवेदन दिले. पीडित मुलगी इतर दोन मुलींसोबत दुपारी 3च्या सुमारास भंगार गोळा करण्यासाठी हुडकोजवळील कॅनॉल परिसरात गेली होती. दरम्यान दुचाकीवरून आलेल्या दोन तरुणांनी 10 वर्षीय मुलीला बेदम मारहाण करत तिला बळजबरीने एका पडक्या घरात नेऊन तिच्यासोबत अमानुष कृत्य केले. या घटनेने माणुसकीला काळीमा फासला असून त्याचा सर्वत्र निषेध होत आहे. दोषींना तात्काळ फाशी द्यावी, पीडितेला व तिच्या कुटुंबियांना संरक्षण द्यावे आणि भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी पोलिसांची गस्त वाढवावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तसेच शहरातील व्यापारी संकुले, खाजगी कोचिंग क्लासेस व इतर संवेदनशील ठिकाणी पोलिसांची गस्त वाढविण्याचे आवाहन त्यांनी केले.
कुटुंबाची साथ देण्यासाठी आज SP ऑफिसला इथे निवेदन घेऊन आले. त्या आरोपींना आज 2 दिवसापूर्वी परभणीमध्ये 10 वर्षाच्या एका गरीब घरच्या कचरा वेचणाऱ्या मुलीवर अतिप्रसंग करून अत्याचार करण्याचा प्रयत्न दोन नराधमांनी केलेला आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.